डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे काळाची गरज. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 23 एप्रिल 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. तिचे चारही खांब आजकाल लोकशाहीला धोक्यात आणण्याचं काम करीत आहेत. अशा प्रकारच्या चर्चा घडत असतानाच लोकशाहीवरती हल्ले करणारे कधी वकिलाच्या वेशात, कधी पत्रकारांच्या वेशामध्ये आलेले आपण पाहिलेले आहेत आणि भर गर्दीमध्ये, भर न्यायालयामध्ये त्यांनी गोळीबार केलेल्या घटना आपण जाणतो आहोत, ते आपल्याला आठवतात. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे काळाची गरज. आजकाल हल्लेखोर तर कुणाच्याही वेशात यायला लागले. आजकाल हल्लेखोर तर कुणाच्याही वेशात यायला लागले. कधी होतात पत्रकार तर कधी वकील व्हायला लागले. कधी होतात पत्रकार तर कधी वकील व्हायला लागले, तर कधी वकील व्हायला लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आजकाल हल्लेखोर तर कुणाच्याही वेशात यायला लागले. आजकाल हल्लेखोर तर कुणाच्याही वेशात यायला लागले. कधी होतात पत्रकार तर कधी वकील व्हायला लागले. कधी होतात पत्रकार तर कधी वकील व्हायला लागले, तर कधी वकील व्हायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कायदा आणि सुव्यवस्थेची, कायदा आणि सुव्यवस्थेची त्यामुळेच तर बोंबा बोंब आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची त्यामुळेच तर बोंबा बोंब आहे. खरा धोक्यामध्ये तर लोकशाहीचा प्रत्येक खांब आहे. खरा धोक्यामध्ये तर लोकशाहीचा प्रत्येक खांब आहे. लोकशाहीचा प्रत्येक खांब आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं. कायदा आणि सुव्यवस्थेची, कायदा आणि सुव्यवस्थेची त्यामुळेच तर बोंबा बोंब आहे. कशामुळे? कारण लोकशाहीच्या चार खांबाच्या रूपामध्ये हे हल्लेखोर लोकशाहीवरती हल्ला करायला येत आहेत म्हणून.
कायदा आणि सुव्यवस्थेची त्यामुळेच तर बोंबा बोंब आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची त्यामुळेच तर बोंबा बोंब आहे. खरा धोक्यामध्ये तर लोकशाहीचा प्रत्येक खांब आहे. खरा धोक्यामध्ये तर लोकशाहीचा प्रत्येक खांब आहे, प्रत्येक खांब आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. जर प्रत्येक खांब धोक्यामध्ये असेल तर त्या खांबानं आता स्वतः काहीतरी जबाबदारी घेतली पाहिजे, काही काळजी घेतली पाहिजे. हेच प्रतिपादन सदरील वात्रटिकेच्या पुढच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. आता स्वतःचीच बदनामी, आता स्वतःचीच बदनामी प्रत्येक खांबाने टाळली पाहिजे. आता स्वतःचीच बदनामी प्रत्येक खांबाने टाळली पाहिजे. लोकशाहीच्या चारही खांबांनी स्वतःच लोकशाही पाळली पाहिजे. लोकशाहीच्या चारही खांबांनी स्वतःच लोकशाही पाळली पाहिजे. स्वतःच लोकशाही पाळली पाहिजे. अत्यंत मोठी जबाबदारी या चार खांबावरती येऊन ठेपलेली आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. आता स्वतःचीच बदनामी प्रत्येक खांबानं टाळली पाहिजे. आता स्वतःचीच बदनामी प्रत्येक खांबानं टाळली पाहिजे आणि लोकशाहीच्या चारही खांबांनी स्वतःच लोकशाही पाळली पाहिजे. लोकशाहीच्या चारही खांबांनी स्वतःच लोकशाही पाळली पाहिजे. स्वतःच लोकशाही पाळली पाहिजे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं काळाची गरज.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.